महाराष्ट्रातील सर्व लाडके भाऊ, लाडक्या बहिणींना सगळ्यांना जय मल्हार, जय संविधान, जय भारत. आज स्वातंत्र्य दिनापासून तर आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये महिला म्हणून मुख्यमंत्रीपद कोणी घेतलेलं नाही. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे गेल्यामुळे संपूर्ण महाराष्ट्राला दुःख झालेलं आहे. या दुःखामध्ये आदर्श मल्हार बहुजन सेनेचे संस्थापक कविताताई व अभिलाल दादा देवरे हे सुद्धा सहभागी आहेत. महाराष्ट्रामध्ये सुनेत्रा वहिनीसारखं नेतृत्व उपमुख्यमंत्री म्हणून पद स्वीकारणं ही गौरवाची बात आहे. महिलांनीच का बलिदान द्यायचं, महिलांनीच का अग्निपरीक्षा द्यायची? कारण कर्ता पुरुष घरातून गेल्यानंतर तर पत्नीवर ते खूप मोठं दुःख असतं. घराचा संसार असो, मुलं असतील, परिवार असो, आणि अजितदादा पवार हे राज्याचे सहा वेळेस उपमुख्यमंत्रीपद बसवणारे, म्हणजे राज्याचे एक पालक म्हणून त्यांच्याकडे आपण बघितलं पाहिजे आणि त्यांची जबाबदारीसुद्धा सुनेत्रा वहिनींनी घेतली. म्हणून मला असं वाटतं की या राज्यामध्ये तो कोणत्याही पक्षाचा असो, सगळ्यांना एक विनंती करतो, अभिलाल दादा देवरे यांची एकच विनंती आहे की कोणी राजकारण करू नये. पती गेल्यानंतर पत्नीला खूप मोठं दुःख असतं आणि ते दुःख पेलण्याची शक्तीसुद्धा एका स्त्रीमध्येच असते आणि ते दुःख सहन करून पतीचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी सुनेत्रा वहिनींनी आज राज्याची जबाबदारीसुद्धा स्वीकारली. म्हणून मी त्यांनासुद्धा शुभेच्छा देतो आणि राज्याचे सक्षम उपमुख्यमंत्रीपदी त्यांनी ते कार्य करतील असा अपेक्षा करतो. काही लोकांचा प्रश्न असतील, एवढ्या लवकर काही घाई काय झाली? मित्रांनो, आपल्या देशामध्ये, आपल्या राज्यामध्ये तुम्हाला माहिती आहे, सत्ताधारी असो, विरोधी पक्ष असो, या लोकांनी आतापर्यंत कोणाचं घर फोडलं नाही, कोणाचा पक्ष फोडला नाही, कोणाचे चिन्ह हिसकवलं नाही, हे तुम्हाला चांगलं माहिती आहे. मला राजकारण करायचं नाही, परंतु आपल्या राज्यामध्ये सक्षम पुरुष असताना सुद्धा त्यांचं घर फोडलं जातं, त्यांचा पक्ष फोडला जातो.
तर सुनेत्रा वहिनी या पती गेल्यानंतर ते दुःख खूप आहे, परंतु ते दुःखमध्ये जर त्यांनी दुःख धरून बसले तर त्यांचा पक्ष कुठला कुठं घेऊन जातील हा सुद्धा आपण विचार केला पाहिजे. म्हणून त्यांनी जो निर्णय घेतला आणि राज्याची जबाबदारी स्वीकारली त्यांचं कौतुक करावं. कोणी राजकारण करू नये. म पती गेल्यानंतर तो शेतकरी असो, नोकरी वर्ग असो की राजकीय असो, तर त्यांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी त्या महिलाच बलिदान देतात आणि तेच बलिदान आज सुनेत्रा वहिनींनी दिलं असावं असं सगळ्यांनी समजावं. आणि इथंच मी थांबतो. जय हिंद, जय भारत, जय संविधान.